Welcome to my YouTube channel. तर आज आपण सांडगे बनवणार आहे आणि लोणचं आणि थोडे म्हणजे मिक्स केला आहे मी हा ब्लॉग, नंतर कुरड्या बनवला तो पण टाकला आहे.
हाय गाईज, तर आज आम्ही वडे करणार आहे, म्हणजे झालेच आता वडे बनवले आज आम्ही. वडे नाही, सांडगे, मिक्स डाळीचे सांडगे. आम्ही मिक्स डाळीचे सांडगे बनवले आज. आणि उद्या काय बनवायचं आहे मम्मी?
लोण
लोणचं का कुरडई?
नाही, कुरडई पाच
पाच दिवसांनी कुरडई
आज खुशी पूर्ण झाल्यावर करत बस. आता ठेव.
का?
का म्हणजे असं परत भांड भांडे नको नंतर. हाय, मला काय नाही होत, मला काही फरक नाही पडत.
स्वतःवर आलं की लगे हाय हाय करते आणि मला म्हणते पहिले वडे कर.
तिला फरक पडतो तर तिला नको, तिला मध्ये मध्ये कर.
मी तिला थोडी घेतलाय मग.
पण नको ना आताच करू, ते संपलं का मग करत बस. चला थोडं राहिलंय फक्त. ते रेडीमेड वाले बाया देत असं वाचा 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 टाकून नंतर काढून. त्याच किती महाग दिले होते.
Finally it's done. Finally पीठ खतम आणि सांडगे. आता किती वेळ, किती दिवस सुकवायचे आहे ग?
एक
एक दिवस सुकवायचे पूर्ण आज म्हणजे.
तिची कोण सून म्हणे का लेक म्हणे का माझ्यासारखीच झाली म्हणे.
सांग थोडंसं सांडगेबद्दल, कसं कसं काय काय टाकलं, काय काय सांग ना.
मला काहीच येत नाही त्याच्यावर. ते पाण्यात घालते,
भाव खाताना सांगत नाही. हं.
पाच वाटात खायचे आणि अशी सोडून द्यायचे. काय शूटिंग करते माझ्या.
वडे टाकतात ती. कोणते वडे ग मम्मी?
मिक्स डाळीचे,
कोणते
मिक्स डाळीचे सांडगे.
सांडगे?
यश बाय. यश शाळेत चाललाय. यश बाय कर ना. ए यश बाय. हे बघा, आम्ही लोणच्याची तयारी करतोय. लोणचं बनवणार आहे आता मस्त. आमच्या घरच्या झाडाच्या कैऱ्या आहे, त्याचं लोणचं बनवणार आहे. तर आम्ही लोणचं बनवत आहोत.
दोन पॅकेट टाकून दिलेले आहेत आणि आता हे जास्त तिखट व्हायच्या मार्गावर आहे, पण ठीक आहे,
मग का टाकले हे ऑइल लोणचा
खुशीसाठी स्पेशल तिखट ते घे.
रेडी झालं आहे लोणचं. आता याला किती दिवस मुरू द्यायचंय का?
एक वर्ष.
हाय गाईज, तर आज आम्ही कुरडया बनवल्या आहे. दाखवू तुम्हाला.
हा, हे बंद कर.
बघा कुरडया आज आम्ही बनवल्या कुरडया. तर आज आम्ही केल्या आहे कुरडया.
हे असं खरकाटा दाखव आधी त्याचं एवढं खर आणि ते आता खुशी धुणार आहे म्हणा.
ते कसं सांगायचंय तुला?
मग
मस्त कुरडया दाखवते मदत. ते खालचं जळाले त्याचे वडे,
उरलेला चिक,
उरलेला चीक. आणि ही माझी mummy.
मम्मी खाती चिक. Rubber.
Thanks for watching. Like, comment, share, subscribe. Bye.